सर्वसामान्य जनतेचा भाजपा नगराध्यक्ष उमेदवार डॉक्टर अभिलाषा पाटील यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार नवापुरात नवापुरात भाजपाची शक्ती मोर्चा सभा गाजली डॉक्टर अभिलाषा पाटील यांच्या नेतृत्वाला नागरिकांची दाद नवापूर नगर परिषद निवडणूक जवळ येत असतानाच नवापुरात भाजपची दणदणीत दन जाहीर सभा जनता पार्क उत्साहात पार, पार पडली मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून भाजप उमेदवारांना जोरदार प्रतिसाद दिलाय सभास्थळी झालेला प्रचंड जल्लोष आणि घोषणांचा गजर पाहता नागरिकांमध्ये भाजप बद्दलचा वाढता विश्वास स्पष्टपणे जाणवत होता सभेला माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार प्रदेश महामंत्री विजय चौधरी जिल्हाध्यक्ष निलेश माळे विधानसभा प्रमुख अजय वसावे प्रदेश कार्यकारिणी सदस्य एजाज शेख राहुल टिबे जिल्हा महामंत्री सत्यानंद गावित पंकज पाठक महिला जिल्हाध्यक्ष समीदा नटावतकर तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर अभिलाषा पाटील सर्व नगरसेवक उमेदवार उपस्थित होते विविध प्रभागामधून आलेल्या युवक युवतींची उपस्थिती विशेषतः लक्षणीय होती कार्यक्रमाची सुरुवात देवमोग्रा माता आणि भारत माता यांच्या पूजनाने झाली त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला नागरिकांनी उत्साह दाखवत भाजपाच्या उमेदवारीला पाठिंबा देण्याची भूमिका सभेत स्पष्ट केली डॉक्टर भारती पवार यांनी आपल्या भाषणात सांगितलं की नवापूरच्या प्रगतीसाठी भाजपकडे स्पष्ट दृष्टिकोन आणि पारदर्शक कारभाराची ताकद आहे नगराध्यक्षपदी डॉक्टर अभिलाषा पाटील यांसारख्या उच्च शिक्षित सर्वसमावेशक विचारांच्या उमेदवाराची निवड ही नवापूरच्या उज्ज्वल भविष्यासाठी मोठी संधी असल्याचे त्यांनी नमूद केले केंद्र सरकारच्या विकास योजनांचा लाभ नवापूरला मोठ्या प्रमाणात मिळवून देण्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय विजय चौधरी यांनी भाषणात रस्ते पाणी आणि सांडपाणी यासारख्या मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप मागील सत्ताधाऱ्यांवर केला एकच संधी भाजपला द्या नवापूरचा चेहरा बदलण्याची हमी आम्ही घेतो असे ते म्हणाले त्यांच्या या भाषणावर उपस्थित नागरिकांनी टाळ्यांचा कडकडाट करत प्रतिसाद दिला नंतर निलेश माळी सत्यानंद गावी डॉक्टर अभिलाषा पाटील यदा ही मनोगत व्यक्त करत नागरिकांना भाजपसोबत विकासाच्या प्रवासात सहभागी होण्याचे आवाहन केले सभेचे सूत्रसंचालन सागर पाटील यांनी तर आभार अनिल वडवी यांनी केले

काम केलं आणि मी एक आदिवासी समाजाची मुलगी म्हणून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ता म्हणून पहिल्यांदा मला माझ्या सरकारने माझ्या पक्षाने पहिली महिला खासदार म्हणून तिथून संधी दिली आणि म्हणून मी एक महिला पहिली खासदार तिथून झाली त्यानंतर मला बघा आदिवासी समाजाला कायम सगळ्यांनी राजकारणाच्या दिशेने बघितलं पण पहिल्यांदा मी असं सरकार बघितलं मोदींच्या मंत्रिमंडळात बऱ्याच गोष्टींपासून वंचित ठेवलं आता बिरसाची जयंती झाली बरोबर आपण साजरी पण केली पण बघा इतके वर्ष आम्हाला आमचे जननायकच फुल दिले आम्हाला आमच्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या आमच्या आदिवासी वीर योद्ध्याने बलिदान दिलं त्याचा इतिहास सुद्धा सांगितला नाही की त्याचा गौरव सन्मान सुद्धा झाला नाही तो पहिल्यांदा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केला आदिवासी गौरव दिन साजरा केला जनजाती गौरव दिवस पहिल्यांदा आम्ही आता साजरा करायला लागलो पंचवीस वर्षाचा भगवान बिरसा मुंडाचं पंचवीस वर्ष पण इंग्रजांपुढे नतमस्तक झाले नाही इंग्रजांना सळो करून सोडलं आणि त्या वीर आम्ही आता वंदन करतो की ह्या देशाला चेहरा संविधानचं पुस्तक यांनी कधी बघितलं नाही त्या संविधानाच्या पुस्तकातच लिहिलेलं आहे आरक्षण कोणी बदलू शकत नाही तरी हे कोठ बोलतात यांची नीती नियत कशी आहे हे जाणून घ्या आणि आता मात्र हात जोडून विनंती करते की त्यांच्या भूलता बळी पडू नका या देशाला नरेंद्र मोदीजी आणि या राज्याला देवेंद्र फडणवीस जी, जी, जी ताकत दिली आहे ती आतापर्यंत कोणी दिली नाही म्हणून जागृत व्हा आणि दाखवून द्या आमचं मध्य प्रदेशची लाडडीबहीण योजना बघितली राजस्थान मध्ये आता बिहारचा निकाल बघितला हे कशामुळे चांगला विजय प्राप्त होतोय महाराष्ट्रामध्ये पण लाडकी बहीण माझ्या लाडकी बहिणीला जर कोणी ताकद देत असेल तर यांनी कोर्टात <laughs> कोर्टात जाऊन कसे लाडकी बहीण बंद करा म्हणून मग आता तुमच्या पुढे येतील ना प्रचाराला सांगतील ना तर त्यांना विचारा भाऊ काय त्रास होतोय आमच्या बँकेमध्ये आमच्या नावावर पहिल्यांदा पैसे पडले तर ते सुद्धा तुम्हाला कोर्टात दुखत का म्हणून विचारा हे सांगायला मी आले आमच्या भगिनींचा सन्मान आहे मुंबई मधलं एक उदाहरण सांगेन मी आमची एक छोटी युवती तिलाही पहिल्यांदा लाडकी बहीण योजनेचा पहिल्यांदा तिच्या तिनेच सांगितलं तिची सक्सेस स्टोरी आहे गणपतीचे दिवस होते आणि तिला जी काही अमाऊंट मिळाली तिने ती ठेवली आणि नंतर एक पाच ते सात हजारांचं सा तिने काहीतरी वस्तू आणल्या आणि लालबागचा गणपती आहे तर तिथे तिने त्याची त्या वस्तूंची विक्री केली आणि तिला खूप चांगला फायदा झाला त्या फायद्यामधून तिने परत त्या वस्तू मागवल्या परत तिचं ते इन्कम वाढलं परत तिने तो नफा मिळाला परत आणलं असं तिने सांगितलं दहा दिवसात तिचा टर्नओव्हर एक लाखाच्या पुढे गेला होता ही आमची लाडकी बहिणीची खऱ्या अर्थाने स्वतःला उभं करण्याची ताकद देण्याची सरकारची भूमिका आहे आणि नगर या नगरपालिका निवडून एक आपली महत्वाची असलेली भूमिका आपले कर्तव्य याविषयी मी माझी भूमिका या ठिकाणी मांडणार आहे तर माझ्या आधी माझ्या भौतिक मत या ठिकाणी आपले विचार व्यक्त केले मी देखील नवापूर्ण अनेक वर्षापासून या ठिकाणी विविध राजकीय सामाजिक चळवळीच्या माध्यमातून या ठिकाणी येत आहे मला आठवत की नवापूर आज गेल्या चाळीस वर्षपूर्वी जे होत ते आज जसं तसं खरंय का विकास झाला नाही या शहराच्या विकासाला गालबोट लावण्याच विकासाच्या माध्यमातून लयलूट करण्याचं पाप या ठिकाणी इथल्या नादान सत्ताधाऱ्यांनी सातत्यानं केलं के तर मला आठवत की अनेक दिग्गज नेत्यांची सत्ता या नगरपालिकेवर होती परंतु डॉक्टर भारतीताई मी तुम्हाला ठिकाणी सांगू इच्छितो की आजही नवापूरचा जी जनता नंदुरबार मतदार आहे तो, तो विकासाकोश या ठिकाणी हजारो हजार कोष या ठिकाणी बघा काय अवस्था आहे आपल्या या नवापूर शहराची या शहरामध्ये रस्त्यांची पुरा अवस्था आहे का मोठ्या प्रमाणात टक्केवारी घेतली गेली गेली पिण्याच्या पाण्यासाठी आपल्याला रोज विकत पाणी घ्यावं लागतं खरे मोठे विकत पाणी घ्यावं लागतं कि असं मला समजत आणि याच बरोबर या शहरामध्ये सांडपाण्याचं विचारण नाही भूमिगत गटार नाही जे भूमिगत गटारीच पाणी आहे ते वरती येते सातत्याला ठिकाणी डबक्यांमध्ये साधतो त्याच्याकडून डास पत्रांत उपलब्ध होतो आपल्याला रात्रभर ते त्रास देतात समाज मंदिर नाही गार्डन नाही आमचे नाना नानी आहेत आमचे आजोबाजी आहेत आमच्या घरामध्ये लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी खेळले नाही गार्डन नाही विचारासाठी आनंद घेण्यासाठी अशा प्रकारचे विरंगा होण्याचे कुठल्या प्रकारच्या साधन सुविधा नाही आणि अशा प्रकारच या शहराला बकास करण्याचं काम सातत्यानं काँग्रेस असेल राष्ट्रवादी पक्ष भारतीय जनता पार्टी इस बार इस नगरपालिका पालिका के अंदर सभी के सभी यहाँ पे उम्मीदवार खड़े किए नगर अध्यक्ष पद का यहाँ पे हमारा उम्मीदवार डॉक्टर हमारा उम्मीदवार महिला होने की वजह से मैं सभी यहाँ उपस्थित भाइयों को मैं विनती करूंगा क्या हम लोगों ने जिस तरीके से लाडली बहन योजना का फायदा लेंगे लिया है उसी तरह यह लाडली बहन योजना के फायदे का अगर उपकार हमको अगर फिर है तो हमको डॉक्टर अभिलाषा वसावे जो हमारे अध्यक्ष उम्मीदवार है उनको हमारा वोट देना जरूरी है में ये योजना अंदर आई यहाँ पे जो हमारे मित्र पक्ष के जो लोग खड़े हैं मैं उनको ये बताना चाहता हूँ कि भारतीय जनता पार्टी ने ये योजना केंद्र सरकार के माध्यम से पहले मध्य प्रदेश में शुरू की मध्य प्रदेश के अंदर शिवराज सिंह चौहान हमारे मुख्यमंत्री थे जिन्होंने मध्य प्रदेश के अंदर लाडली महिला योजना लाई उसका उनको इतना फायदा मिला उन्होंने वहां की महिलाओं का जो जीवन मान सुधरा है और महिलाओं की जो प्रगति हुई है वो देखते हुए हमारे जो तो महाराष्ट्र के मुख्यमंत्री है देवा भाव ने ऐसा निर्णय लिया कि हमारे महाराष्ट्र में महिलाओं की स्थिति सुधारने के, के लिए हमको लाडी भाई योजना महाराष्ट्र में भी लगानी है उसी निर्णय को लेते हुए देवा भाव ने क्रांतिकारी निर्णय लिया और क्रांतिकारी निर्णय लेते हुए महाराष्ट्र की सभी महिलाओं के लिए इन्होंने लाली बहन योजना का योजना लाई और उस योजना से आज मुझे बताओ अगर हमको अगर कुछ काम रहता है हमारे छोटी छोटी जरूरतों के लिए जब हमको पैसों की जरूरत पड़ती है तो हम लोग हमारे घर के लोगों से मांगते हैं तो वो ऐसा लगता है कि भाई वो देंगे या नहीं देंगे हमारे अंदर डर रहता है हमारे हस्बैंड से हमारे पति से हमारे घर वाले से हम मांगते हैं हमको ये काम के लिए पैसे दे तो मन में डर रहता है कि हमारे घर वालों ने अगर नहीं बोल दिया तो हमारा ऐसा होगा कि भाई काम होगा कि नहीं होगा ये हमारे पास श्रद्धा है लेकिन देवा ने जो योजना चालू की है महिले की हर जो तारीख निश्चित है उस तारीख को पंद्रह सौ रुपये हमारे अकाउंट पे आ जाते हैं यानी हमारे जो बिलकुल खर्चों के परिषदेचे सार्वजनिक निवडणूक उभे आहोत एका दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हो खोणाला निवडणुकी कमळ्याचे बटन दाखून आम्हाला सर्वांना आपले बहुमूल्य मत देऊन विजयी विजयी करावे या निवडणुकीत आपण भारतीय जनता पार्टीला सत्ता दिल्यास पुढील पाच वर्षा यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजींच्या केंद्रातील व मुख्यमंत्री माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या दुहेरी सत्तेचा लाभ विविध योजने मार्फत निधी आणून नवापूर शहराच्या जनतेच्या विकासासाठी व नवापूर शहरात स्वच्छ व सुंदर बनवण्यासाठी मी आपली बांधील राहील मी व माझे सर्व उमेदवार आपणास गव्हा देतो की पुढील आपल्याला आहे इतर पक्षाचा जर आपण विचार केला तर राष्ट्रवादीचा उमेदवार हा व्हायचा काँग्रेसच्या उमेदवार आपण बाहेरचा आणि राहिला तो रिक्षाचा तो तो आताच पोलिसांनी बाहेर ठेवलेला आहे मित्रांनो रिक्षावाल्यांची दारूवाल्याच्या सभेत दारू तस्करीच्या सभेत कोणाला बोलवलं असेल तर तो, तो पुष्प पिक्चर बघितला तुम्ही कोणाला लातूर तस्करला म्हणजे बोलवलं कोणाला लातूर तस्कर बोलो तो आला तो पण बोल डुप्लिकेट म्हणजे बघा ही त्याची समोरच्याची परिस्थिती आहे तर मित्रांनो आपल्याला खरंच या शहराचा चेहरा मोरा बदलायचा असेल तर विरोधकांच्या आपण वळी पडू नका जे या ठिकाणी समोरचे विरोधक प्रचार करत आहे ते फक्त त्याच्या स्वार्थासाठी उमेदवारी लढवत आहे काँग्रेसची वीस पंचवीस वर्षापासून सत्ता आहे आपण आपल्या या शहराचे काय हाल काँग्रेसने रिक्षावाला आला आहे तो पैशावाला आहे तो पैशेतून तुमच्या मत खरेदी करण्याचा प्रयत्न करेल पण जो पैशाने मत खरेदी करतो तो या शहराचा विकास करू शकत नाही आपण विचार आपण पत्तावर बांधून या ठिकाणी करायचा आहे